नमस्ते फ्रेंड्स आज आपण उन्हाळी वाळवणातील सर्वात सोपा पदार्थ म्हणजे उपवासाचा नायलॉन चिवडा बनवतो आहे हा जो चिवडा आहे ना तो आपण वरईपासून बनवणार आहोत त्यामुळे बनवायला तर अगदी सोपाच आहे त्यामुळे ना हा जो पदार्थ आहे ना तो अगदी कमी उन्हामध्ये वाळणारा देखील आहे त्यामुळे बऱ्याच माझ्या मैत्रिणींना प्रश्न असतो की गॅलरीमध्ये ऊन येत नाही मग पदार्थ वाळवायचे कसे तर त्यांच्यासाठी ना ही रेसिपी अगदी उपयोगी ठरणार आहे चुडा तर खूप छानच बनवून तयार होतो चवीला रेसिपी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा म्हणजे तुम्ही आपल्या कुटुंबाचा एक भागच होऊन जाल आणि तुम्ही कुठल्याच व्हिडिओज किंवा कुठल्याच रेसिपीज मिस नाही करणार चला तर मग फ्रेंड्स पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात नायलॉन साबुदाना किंवा भगरीचा चुडा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी वरचे तांदूळ असे घेतलेले आहेत आता हे वरईच्या तांदळाला बऱ्याच भागांमध्ये भगर असेही म्हणतात आता याच भगरी पासून आजचा जो पदार्थ आहे आपण तो बनवणार आहोत आता हा एक वाटी भगर आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आता हे वरचे तांदूळ आपल्याला अगदी स्वच्छ पाणी निघतो दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे म्हणजे यामध्ये काही पावडर असेल डस्ट असेल तर ती निघून जाईल मस्त असे पांढरे शुभ्र आपल्याला वरचे तांदूळ इथे धुवून घ्यायचे आहेत धुवून झाल्यानंतर पुन्हा याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि पूर्णपणे हे वरे किंवा भगर बुडेल आणि त्याच्यावरती असं पाणी राहील इतपत आपल्याला दुप्पट पाणी यामध्ये घालायचं आहे आणि रात्रभर आपल्याला हे जे बगर आहे किंवा वरेचे तांदूळ आहे ते रात्रभर भिजवून घ्यायचे आहेत सात ते आठ तास शक्यतो हे तांदूळ भिजले पाहिजेत आता बघा इथे आपण ज्या पट्टीमध्ये म्हणजे एक वाटी आपण इथे बगर घेतली होती तर त्यासाठी इथे मी चार असे उकडून बटाटे घेतलेले आहेत आता हे बटाटे आपल्याला पूर्णपणे असे बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत किंवा तुमच्याकडे जर का स्मॅशर असेल तर स्मॅश करून घेतले तरी देखील चालेल सेम पद्धतीने इथे मी सर्वच बटाटे किसून घेते पण आपण जो असा पदार्थ बनवणार आहोत तो अतिशय झटपट आणि खूपच कमी वेळामध्ये बनवून तयार होतो आणि त्याचबरोबर खायला तर इतका झटपटीत लागतो की मुलं अगदी आवडीने पटकन संपून टाकतात बटाटे किसून झाल्यानंतर आपण जे वरई किंवा भगर इथे भिजून घेतली होती तर ती छानपैकी भिजली गेलेली आहे रात्रभर आता आपण पुढची प्रोसेस करूया तर त्यासाठी इथे मी गॅसवरती एक जाड तळाची कढई ठेवलेली आहे आणि आपण ज्या वाटीने इथे भगर मोजून घेतली त्याच वाटीने इथे पाणी मोजून घेणार आहोत आता जे आपण वरेचे तांदूळ भिजवले होते तर तेच पाणी आपण सुरुवातीला वापरणार आहोत तीन वाट्या बरोबर पाणी यामध्ये सुरुवातीला मोजून घालायचं आहे त्यापेक्षा जास्त किंवा त्यापेक्षा कमी पाणी घालायचं नाही लागलं तर आपण नंतर पाणी वाढवणार आहोत पण सुरुवातीला खूप जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही आता या पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण जे भगरीचं पाणी काढून घेतलं होतं तर ती पूर्णपणे या कढईमध्ये अशी घालून घ्यायची पाणी घातल्यापासून ते वरई घालेपर्यंत गॅस इथे फास्टच ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे वरचे तांदूळ या पाण्यामध्ये हलकेसे फुलल्यानंतर गॅस स्लो करायचा आहे म्हणजे हे जी वरई आहे ती खाली कढईला तळाला लागणार नाही किंवा करपणार नाही सतत एकसारखं हे मिश्रण ढवळत राहायचं आहे म्हणजे हे खाली तळाशी लागणार नाही वरच्या तांदळाने पूर्णपणे हे पाणी ऍब्सॉर्ब केल्यानंतर किंवा शोषून घेतल्यानंतर यामध्ये आपण जो किसून घेतलेला बटाटा आहे तो पूर्णपणे यामध्ये ऍड करायचा आहे गॅस इथे स्लो आहे आणि मिश्रण पुन्हा एकजीव करायचं आहे मिक्स करून घ्यायचंय म्हणजे खाली तळाशी लागणार नाही ही सुद्धा काळजी घ्यायची आपल्याला मिश्रण मिक्स केल्यानंतर पूर्णपणे हे कोरडं वाटू लागलेलं आहे म्हणजे खाली लागू न देता करपू न देता यामध्ये लगेचच पाणी ऍड करायचं आहे एक वाटी पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे म्हणजे सुरुवातीपासून चार वाट्या पाणी इथे आपण घातलेलं आहे आता हे मिश्रण जे आहे ना ते पुन्हा पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे मिक्स करत असताना मिश्रण तळाशी लागणार तर नाही ना तर इथे ही काळजी घ्यायची सतत एक सारखं मिश्रण मिक्स करत असताना हे मिश्रण जे आहे ते हळूहळू पाणी शोषून घेतं आणि फुगत जातं त्यामुळे पुन्हा एक वाटी पाणी यामध्ये आपण ऍड करतोय म्हणजे आपलं मिश्रण इथे तळाशी लागणार नाही तवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे लगेच रात्रभर वरही भिजून घेतल्यामुळे छान फुल्ली देखील आहे मीठ घातल्यानंतर पुन्हा हे मिश्रण एकजीव करायचंय हिरव्या मिरची पेस्ट आपण यामध्ये घालतोय आता ही पेस्ट अशी मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची तर तुम्ही इथे पाहू शकता की मिश्रण पुन्हा दाटसर बनवून तयार झाले तर पुन्हा एक वाटी आपण यामध्ये हे पाणी ऍड करतोय सुरुवातीपासून टोटल आपण सहा वाट्या पाणी या मिश्रणामध्ये घातलेलं आहे पाव किलो वरच्या तांदळासाठी पाव किलो बटाटे वापरलेले आहे हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे ज्या वाटीने तुम्ही इथे किंवा भांड्याने वरही मोजलेली आहे तर तेवढंच भांडे, भांडे आपल्याला सहा भांडे इथे पाणी घ्यायचं आहे आणि हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे अगदी स्लो गॅसवरती मी सांगितलेलं परफेक्ट प्रमाण वापरून तुम्ही अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये आजचा हा पदार्थ अगदी परफेक्ट बनवू शकता आता हे मिश्रण इथे पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे अगदी स्लो गॅसवरती आणि पाच ते दहा मिनिटांमध्ये हे मिश्रण शिजवून झाल्यानंतर गॅस बंद करून यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे तर तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर अशा पद्धतीचं मिश्रण आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही अशा पद्धतीचं इथे हे आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे आता असा हा भगरीचा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी दुधाची पिशवी घेतलेली आहे तुमच्याकडे जर का पायपिंग बॅग असेल तर तुम्ही त्याचा वापर देखील करू शकता आता या पिशवीमध्ये असं हे मिश्रण भरून घ्यायचं आहे आता मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आपण त्यामुळे पिशवीमध्ये टाकायला काहीच अडचण नाही आहे आता हे मिश्रण पूर्णपणे यामध्ये घालून झाल्यानंतर या, या पद्धतीने मी दाखवते त्या पद्धतीने आपल्याला या पिशवीला खालच्या बाजूने कैचीने असा कट द्यायचा आहे आणि आपल्याला हा जो पदार्थ आहे तो बनवून घ्यायचा आहे वरईचा असा हा साबुदाना चुवडा किंवा नायलॉन चुवडा बनवण्यासाठी इथे मी अशा प्रकारचा खाली प्लास्टिकचा कागद अथरून घेतलेला आहे आता हा पदार्थ बनवताना पहिल्या दिवशी तर मी माझ्या गॅलरीमध्येच मा बनवला अजिबात उन्हामध्ये किंवा बाहेर मी गेलेली नाहीये घरामध्येच मा माझ्या गॅलरीमध्ये हा पहिल्या दिवशी पदार्थ वाळवल्यानंतर दुसऱ्या दिवशी गॅलरीमध्ये मा हलकसं माझ्या ऊन येतं किंवा बारा दे एक उन कड़ ते एक वाजेपर्यंत जे ऊन असतं कडकडीत तर ते देऊन घ्यायचं आहे खूप जास्त ऊन्हाची देखील आवश्यकता लागत नाही या पदार्थाला अगदी पटकन वाळला देखील जातो आणि झटपट बनवून देखील तयार होतो आणि चवीला तर तुम्ही खाऊनच मला कमेंट्स करून सांगू शकता की कसा तयार झाला आहे ते असा हा नायलॉनचा चिवडा बनवण्यासाठी तुम्ही इथे पायपिंग बॅगचा वापर करू शकता पायपिंग बॅग जर का तुमच्याकडे नसेल तर चमच्याने सुद्धा तुम्ही हळूहळू हे सोडून असं घेऊ शकता आणि फॅन खाली छान असं दिवसभर वाळवल्यानंतर दुसऱ्या दिवशी मस्त असे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्या आपण सांडगे ज्या पद्धतीने बनवतो त्याच पद्धतीने तुम्ही हे वरईचा चिवडा जो आहे तो बनवून घेऊ शकता किंवा मग तुम्हाला जर का स्टिक्स किंवा कुरकुरे जे असतात ना तर त्या आकारामध्ये जर का तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही त्या आकारात बनवले तरी देखील चालेल खूपच झटपट आणि कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये हा नायलॉनचा चुवडा बनवून इथे तयार झालेला आहे उपवासासाठी अतिशय खमंग आणि कुरकुरीत असा हा पदार्थ आहे आपण ज्या वेळेला बाहेर प्रवासासाठी जातो तर त्यावेळेला सुद्धा आपण स्नॅक्स म्हणून हा आपल्या बरोबर घेऊन जाऊ शकतो उपवासाच्या वेळेला नेहमी नेहमी साबुदानाचाच प्रकार खाण्यापेक्षा असा हा कुरकुरीत आणि खमंग वरईचा चिवडा आपण बनवून खाऊ शकतो संध्याकाळी छान असे फॅन खाली हे चिवड्याचा प्रकार वाढल्यानंतर मी त्याला उलटण्याच्या मदतीने किंवा कलथ्याच्या मदतीने अशा प्रकारे त्याची बाजू उलट पलट करून घेतलेली आहे अगदीच पटकन देखील गेलेले आहे तुम्ही बघू शकताय दुसऱ्या दिवशी मात्र याला कडकडीत ऊन द्यायचं आहे अगदी कडकडीत असा पदार अग हा पदार्थ वाळून घेतल्यानंतर अगदी वर्ष ते दोन वर्ष हा बंद डब्यामध्ये आराम करू शकतो आता इथे आपण पुढची प्रोसेस करूया तर त्यासाठी मी हे हा चुडा तळण्यासाठी गॅसवरती जाड तळायची अशी लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आता उपवासाला जर का तुम्ही हा चिवडा खाणार असाल तर त्यासाठी इथे शेंगदाणा तेल वापरायचे किंवा तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर देखील करू शकता हा चिवडा तळण्यासाठी छान असा मिडियम गॅसवरती हा चिवडा तळून घ्यायचा आहे खूप जास्त कमी गॅसवर देखील तळला जाणार नाही आता मीडियम गॅसवरती मस्त असे तांबूस रंगावरती हा चिवडा तळून झाल्यानंतर लगेचच याचं तेल किंवा तूप जे आहे ते त्र निथळून घ्यायचं आहे आणि एका मोठ्या झाऱ्यामध्ये लगेचच आपण हा चिवडा काढून घ्यायचा आहे से। सेम पद्धतीने इथे मी काही चिवडा तळवूनच घेते थोडासा हा चिवडा तळवून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये इथे मी काही शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे मस्त असे शे क्रिस्पी होईस तोपर्यंत आपल्याला कमी गॅसवरती फ्राय करून घ्यायचे आहेत आणि या चिवड्यामध्ये घालायचे आहेत असं केल्यामुळे चिवड्याला चव देखील खूप छान येते आणि उपवासाच्या वेळेला असे पौष्टिक पदार्थ खाणे तर गरजेचंच असतं शरीराच्या वाढीसाठी असं हे शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतल्यानंतर याच कढईमध्ये तुम्ही काही ड्रायफ्रुट्स घालायचे असेल चिवड्यामध्ये तर ते घातले तरी देखील चालेल कढईतून शेंगदाणे बाहेर काढल्यानंतर त्याच कढईमध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या सोयीप्रमाणे घालायच्या आहेत आणि त्या मिरच्या देखील अगदी कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायच्या आहेत शेंगदाण्यामधील पूर्णपणे तेल निथळून घेतल्यानंतर आता आपण जो चिवडा बनवलेला त्यामध्ये हे शेंगदाणे आणि मिरच्या तळून घेतलेल्या घालायच्या आहेत आणि पूर्णपणे हा चिवडा असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उपवासाला मस्त असा खमंग आणि चटपटीत असा चुडा इथे म्हणून तयार झालेला आहे एकदा तुम्ही हा चुडा बनवल्यानंतर अगदी वर्ष ते दोन वर्ष आरामशीर हवाबंद डब्यामध्ये कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यानंतर स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला गरज आहे किंवा ज्या वेळेस तुम्ही बाहेर फिरायला जात आहे किंवा उपवास आहे तर त्यावेळेस तुम्ही हा पदार्थ अगदी पौष्टिक म्हणून तळून खाऊ शकता रेसिपी आवडली असेल तर एक लाईक तर नक्कीच करा तुमचं असं लाईक केल्यामुळे मलाही असे नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं प्रोत्साहन मिळत असतं चला तर मग फ्रेंड्स पुन्हा भेटूयास तोपर्यंत ऑलवेज कीप स्माइलिंग अँड कीप कुकिंग बाय बाय